नमस्कार मंडळी, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि संकष्ट चतुर्थी आहे. तर आमच्या जवळच पावशा गणपतीचं मंदिर आहे. तर मग आम्ही मंदिरकडे चाललो आहे. आम्ही मंदिरमध्ये येऊन पोहोचलो आणि ना इथं मी घंटी वाजवण्यासाठी बघते, पण माझी हाईटच पुरत नव्हती. मग काही करून मी एकदा विहानसाठी घंटी वाजवली. त्याच्यानंतर आम्ही छान असं इथं देवाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मला साईडलाच एक दहा मिनिटाचं काम होतं. मग विहान आणि त्याचे पप्पा मंदिरमध्येच बसले. मग मी माझं काम आवरायला गेले. तर माझं पटकन मी काम आवरून आले आणि बघते तर काय, आमचा टायगर इथं छान खेळत उभारत थांबला होता. तर तो मला बघून खुश झाला थोडा. मग आम्ही काय केलं, इथं साईडलाच ना मंदिरच्या इथं छोटंसं गार्डन आहे. मग म्हटलं आता चला तर गार्डनमध्ये थोडा वेळ बसू, कारण हा फ्रेश होईल तिथं बसल्यानंतर. आणि हा तिथं खूप एन्जॉय करतो. मी कधी कधी ना कंटाळा आला की ह्याला इथं घेऊन येते, तर तो तिथं ख छान खेळत असतो. जिथं साईडला मुलं वगैरे खेळतात त्यांना बघून तो खूप एन्जॉय करतो. तर तर हे आहे पावशा गणपतीचं मंदिर आणि त्याच्याच सेम बाजूलाच ना छोटंसं गार्डन आहे इथं. हे पाहू शकता, इथं छोटंसं असं हे गार्डन आहे. इथं सगळे लहान मुलं वगैरे येतात बऱ्यापैकी इथं. आणि आज संकष्टी चतुर्थी आणि संडे असल्यामुळे होते बरेच लोक इथं. विहान चलो चलो चलो, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ का आणि ना विहानला खालती बसायचं आहे.
आ.
मग आम्ही काय आणलं तर माझ्याकडे ही पिशवी होती, ती मी इथं ठेवून मी त्याला बसवलं आहे. ए विहान पिलू, हा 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 काय रे, हा बसायला लागला तू आता. विहान बसायला लागला.
हो, इकडे बघ.
विहू
आ.
बसायला लागला तू.
हे घे पकड तुला.
ए पिलू काय करतो ते, घेतो का ते?
<laughs> काय काय मज्जा येते, मज्जा येते ना.
हे
ये हो हे बेटा.
टिंग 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 टिंग
कोणी नको आपल्याला इथं इथं.
टिंग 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 टिंग. हा.
दादा बोल दादा. छी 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 दादा बोल दादा दादा बोल दादा बोल दादा. काय हे नवीन? हा काय या? काय बोलतोय दादा?
नेहा.
बास बास आता बास बास. इथे इथे ढिंचक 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 ढिंचक. हा चला ढिंचक ढिंचक. दीदी दीदी म्हण दीदी. मग आता आम्ही निघालोय रिटर्न घरी. तर इथं असा छान संध्याकाळचा व्ह्यू आहे, छान वाटतं म्हणजे इथं इथं
घरी बाय बाय. पकड पकड पकड. तू पण पकड ना. पकड पकड पकड. चलो
जायचं आहे दादाकडे. चला जाऊ आपण घरी.
बाय.
नाही जायचंय तुला, इथंच थांबायचंय. मग आम्ही निघालो घरी यायला. येताना मी थोडीशी भाजी वगैरे घेतली आणि मग आम्ही डिरेक्ट घरी आलो.
हो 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 हो. हम्म हम्म.
आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर टायगर आमच्याला टायगरला खूप झोप आली होती. तो आल्या आल्या पटकन झोपूनच गेला. त्याच्यानंतर ही आणली होती जांभळं, तर मी थोडीशी जांभळं खाल्ली. ॲक्च्युली मला वाटतं ही मी दोन की तीन वर्षांनी खाल्ली असेल जांभूळ.
आता ह्या सगळ्या पसाऱ्यावरून तुम्हाला समजलाच असेल की मी काय करणार आहे. तर ही आहे नुपूरची मेहंदी. एक पॉकेट घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर ही कॉपी घेतलेली आहे मी, एक जो आपला पाऊच असतो तो. त्याच्यानंतर ही आवळा पावडर आहे आणि हे अंड्यामधला जो येल्लो बल्ब असतो ना तो घेतला आहे मी एक अंड्यामधला. आणि हे आहे चहा पावडरचं पाणी. तर मी आता हे केसांसाठी मेहंदी भिजवत आहे. आता हे तुम्ही पाहूच शकता माझ्या केसांची काय अवस्था झाली. जवळजवळ मी वर्ष झालं असेल ही कोणतीच मेहंदी वगैरे यूज केली नव्हती. तर खूप केस ना असे ड्राय झाले होते आणि रप्प झाले होते, त्याच्यासाठी मग मी आता मेहंदी भिजवत आहे. तर सगळ्यात अगोदर मी काय करत आहे, तर ही मेहंदी घेत आहे. मेहंदीमध्ये आवळा पावडर अगोदर छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर इथं जवळजवळ मी अर्धा बाउल अशी आवळा पावडर घेतलेली आहे आणि छान अगोदर मिक्स करून घेते मी. ही पाहू शकता इथं मी छान अशी मिक्स करून घेत आहे आवळा पावडर. त्याच्यानंतर मग ही कॉफी मी पाच मिनटं काय बाजूला डिशमध्ये काढून ठेवली, ती घट्टच होऊन बसली. मग मी थोडीशी कोरून त्याच्यामध्ये घालत आहे आता. आणि इथे मी छान अशी कॉफी पण मिक्स करून घेत आहे. तुम्ही हवं असल्यास ना याच्यामध्ये शिकाकाई पावडर पण ॲड करू शकता, पण मी पर्सनली नाही यूज करत आहे आता. तर मग मी हे आवळा पावडर आणि कॉफी मिक्स केलं आहे आणि त्याच्यामध्ये मग हे चहा पावडरचं पाणी आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं घेऊन आपण हे मिक्स करायचं आहे. तर इथं मी थोडं थोडं जसं लागेल तसं घेऊन मी मिक्स करत आहे. त्याच्यामध्ये बिलकुल गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, त्यामुळे आपण थोडं थोडं लागेल तसं घेऊन हे मिक्स करायचं आहे. तर इथं बघू शकता हे मी मिक्स करत आहे. तर इथं थोडं थोडं चहा पावडरचं पाणी घेऊन मी जवळजवळ ही मेहंदी मिक्स केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण अंड्यामधला येलो बल्ब घेतला होता तो घालून आपल्याला मिक्स करायचा आहे. थोडा स्मेल वेगळा येतो अंड्यामधला, पण ठीक आहे, आपल्याला थोडी खायचा आहे, तो केसांनाच लावायचा आहे, त्यामुळे it's okay.
ह्याने काय होतात, केस सॉफ्ट पण होतात आणि थोडेसे शायनी होतात. आणि खूप केस म्हणजे तुम्ही पाहू शकता उन्हामध्ये गेल्यावर मेहंदी लावली की केस किती शायनी होतात ते. आपल्याला मेहंदी जास्त पातळ नाही करायची आहे, थोडी थिकनेसमध्येच ठेवायची आहे, नाहीतर मग ती लावली की मग मेहंदी ना खालती पडायला लागते. त्यामुळे थोडीशी घट्टसर असली की ती बरोबर केसांना राहते. तर इथं जवळजवळ मी ही मेहंदी भिजवली आहे, तर पाहू शकते ही मेहंदी.
इथे छान अशी आपली मेहंदी भिजून तयार आहे. आपल्याला ह्या थिकनेसमध्ये लागते, इथं पाहू शकतो. आणि जर आपल्याला ही खूपच अशी घट्ट वाटत असेल तर आपण काय करायचं, सकाळी याला थोडंसं चहा पावडरचं पाणी याच्यामध्ये टाकून थोडीशी पातळ करून मग ही आपण केसांना अप्लाय करू शकतो. आता ही मेहंदी लावण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपले केस स्वच्छ शॅम्पूने वॉश करून घ्यायचे आहेत. बांधून आपल्याकडे जर पॉलिथिनची बॅग वगैरे असेल ना तर पूर्ण बांधून ठेवायचे आहेत केस आपल्याला मेहंदी लावल्यानंतर, कारण बिलकुल ते सुकायला द्यायचे नाही. तर सुकल्यावर काय होतील, आपल्याला वॉश करताना आपले केस खूप गळतील, मग एकदम तुटून येतील. त्यामुळे आपल्याला केस आपले तुटून येत असं वाटत असेल ना तर आपण एखादी तर पूर्ण हे केस पॅक करून घ्यायचे आहेत. एक आपल्याकडे जर काही नसेल तर आपण आपली जी कॅरी बॅग असते त्याने जरी पॅक केला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ही मेहंदी आपल्याला केसांना लावून एक चार पाच तास ठेवला तरी भरपूर आहे. नंतर आपण वॉश करून टाकायचं आहे आणि मग काय करायचं, संध्याकाळी आपल्या केसांना खूप सारं असं तेल लावायचं आहे आणि नेक्स्ट डेला मग आपण शॅम्पू आणि कंडिशनर लावून वॉश करायचे आहेत. जेव्हा आपण लगेच मेहंदी धुताना साध्या नॉर्मल पाण्याने आपल्याला धुवायचे आहे, जास्त याला शॅम्पू वगैरे लावून बिलकुल धु धुवायची नाही आहे, नाहीतर मग जो आपल्याला जसा कलर हवा असतो ना तसा मग तो बिलकुल येणार नाही आहे. तर आपण काय करायचं आहे की ह्याला आपलं नॉर्मल पाणी घेऊन पाण्याने छान वॉश करून घ्यायचं आहे. की हा अशी मेहंदी भिजवून बघा, खूप छान याचा रिझल्ट येतो. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.